नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. आज मी उदगीर शहरामध्ये आहे. त्याचं कारण आहे की विश्वशांती बौद्ध विहाराचं उद्घाटन आज या ठिकाणी देशाच्या राष्ट्रपती Draupadi murmu यांच्या हस्ते इथं संपन्न होत आहे. बरेचसे मंत्रिमंडळातील अनेक नेते या ठिकाणी आलेले आहेत आणि लोकांची संख्यासुद्धा अक्षरशः लाखोच्या संख्येनं इथं जनता आलेली आहे, लोक एकत्रित आलेले आहेत. माझ्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. काय नाव आहे ताई तुमचं?
सरस्वती गुंडेराव चव्हाण.
कोणतं गाव आहे आपलं?
डोंगर कोन्हाळे.
बरं, किती लांब आहे इथून गाव?
30 किलोमीटर आहे.
30 किलोमीटर येतं. बरं, तुम्ही किती वाजता आलतो आज कार्यक्रमाला?
30 किलोमीटर. आम्ही 9 वाजता आलो.
9 वाजता आला. बरं, मग आता तुम्ही विहार पाहिलंय का आणखी नाही?
नाही पाहिलं, पण पाहायचंय.
बरं, मध्ये मध्ये जाऊन आलात तुम्ही?
हो, आलो.
बाहेर का आलात इतक्या लवकर?
बाहेर आता <laughs> लहान मुलं होतं त्याच्यामुळे लवकर आलो.
गर्दी आहे मोठी मध्ये.
गर्दी गर्दी खूप आहे.
बरं, मग काय भावना आहेत या प्रसंगी? तुम्ही इतक्या लांबून आलात, उदगीर सारख्या शहरामध्ये एक चांगलं विहार बनलंय आता, तर काय वाटतं या प्रसंगी?
चांगलं वाटतंय सर आम्हाला.
चांगलं वाटतंय ना? ठीक आहे, एकंदरीत चांगला वाटतंय असं त्यांनी आपल्याला सांगितलंय. काकू, तुमचं नाव काय आहे?
कासाबाई रामभाऊ कांबळे.
कोणतं गाव आहे आपलं?
पूर्णा.
बरं, किती लांब आहे इथून?
इथून लय लांब आहे. आम्ही सकाळी 7च्या अगोदर निघालो.
7 वाजता नेले. किती लोक आले तुमच्यासोबत?
आमच्या इथून काय 4 गाड्या आल्या आता.
4 गाड्या आल्या. बर, मग आता लवकरच बाहेर आलो आणखी कार्यक्रम बाकी आहे.
आता हे बाकी लवकर आलो होता, तिकडे विहार बघायचे.
विहार बघायचं.
विहार बघायसाठी चालू होता.
बरं, तुमच्या परिसरात विहार आहे का तिकडे कुठं?
आमच्या इथं बी मोठं विहार आहे, पूर्णाला बी मोठं विहार आहे.
मोठं विहार आहे. आता कसं वाटतं इथं उदगीर सारख्या ठिकाणी मराठवाड्यातलं एक चांगलं विहार बनलंय?
चांगलं विहार आहे, ते बघायलाच चाललो आता आम्ही.
बर, मग आता हे कोण, आता संजयजी बनसोडे इथले मंत्री आहेत, त्यांनी हे बनवलं आहे ना, काय वाटतं त्यांच्याविषयी?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय बनवलंय.
बर, मग आता विहार बघून वापस जाणार तुम्ही?
हो, आहे पण बघायचं वापस जाणार आम्ही.
बर, तर इथं मंत्री संजयजी बनसोडे यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हे विहार बनलेलं आहे आणि बरीचशी जनता इथं एकत्रित येऊन हा कार्यक्रमाला इथं आलेले आहेत. आपण इथं विहार सुरू झालंय, तर याचा काय फायदा होईल बुद्धिस्ट लोकांसाठी?
भरपूर फायदा होईल.
बर, एक कसं वाटतं एकंदरीत?
एकदम छान वाटायला लागले, आनंद हे झालेला.
आनंद वाटतोय तुम्हाला?
हो हो.
ओके, ठीक आहे. विहार पाहिले का नाही आणखी आता?
नाही पाहिला, नाही पाहायला चाललोत. हो हो, पाहायला.
बर बर, काय दादा तुमचं नाव काय मला सांगा?
माझं नाव संघरत्न कांबळे, मी पुण्याहून आलो सर.
काय करता काम?
सर, मी इलेक्ट्रॉनिक्स रिपेरिंगचं काम करतो, माझं शॉप आहे माझं.
बर, मग हाच सेम प्रश्न असा आहे की बौद्ध लोकांसाठी आता इथं विहार आहे, सगळ्या जनतेसाठी आहे, तर काय फायदा होईल याचा जनतेला?
सर, फायदा सर नुकसान असं म्हणता येत नाही सर फायदा सर, पण याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे सर.
Okay
कारण भगवान बुद्धाने जे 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 गोष्टी सांगितल्या ते त्याच्यातून खूप काही शिकायसारखं आहे सर.
okay okay
त्याच्यामुळे सर समजा एक खूप छान त्यांना बनवलं सर विहार त्यांना, तर त्याच्यामुळे समजा समजा सर सगळ्या लोकांसाठी एक चांगला मेसेज आहे सर समजा.
okay okay बर बर, मग आता आज खूप मोठी गर्दी झाली, कसं काय वाटतं नेमकं कार्यक्रम?
हो सर, खूप छान वाटलं सर, छान वाटलं.
छान वाटलं तुम्हाला? बरेचसे लोक इथं आलेले आहेत.
हो, खूप आले सर, खूप दुरून दुरून पण आले सर.
तुम्ही माझ्या डाव्या साईडला पाहता या ठिकाणी तो मोठा सभामंडप आहे, ज्या ठिकाणी मध्ये सभा संपन्न होत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, रामदासजी आठवले, त्याचबरोबर इथले स्थानिकचे जे मंत्री आहेत संजयजी बनसोडे, अनेक मंत्रिमंडळातील बरेचसे लोक इथं एकत्रित आलेले आहेत आणि कार्यक्रम इथं संपन्न होतोय. माझ्यासोबत काही उदगीरचे स्थानिक रहिवासी आहेत. काय नाव आहे सर आपलं?
गायकवाड शिलरत्न नवनाथ.
बरं, तर गायकवाड सर, मला हे सांगा की आज या ठिकाणी उदगीर सारख्या ठिकाणी हे मोठं विहाराचं काम संपन्न झालेलं आहे, एकीकडे भारतीय जनता पार्टी ही मुस्लिम आणि दलितांच्या विरोधी आहे असा प्रचार पण होतो, एकीकडे याच मंत्रिमंडळामध्ये असलेले हे मंत्री महोदय या ठिकाणी बौद्ध विहाराचं उद्घाटन करतायत. निवडणुका जवळ आल्यात, याचा फायदा होईल का त्यांना?
निश्चितच फायदा होईल.
हम्म.
आणि सर्वप्रथम मी आमच्या शहरामध्ये राष्ट्रपती Draupadi murmu आल्यात त्याबद्दल तर मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
हम्म. हम्म.
सर्व मान्यवरांचंही मी माझ्या उदगीर शहराच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो.
हम्म.
आणि एकच मी सर्वांना सांगू इच्छितो की संजय भाऊ बनसोडे यांचं काम हे अद्वितीय आहे आणि यांचं काम असं असल्यामुळं निश्चितच ह्यांना पुढे चालून फायदा होईल.
हम्म. हम्म.
आणि संजय बनसोडे फक्त केवळ एका समाजासाठी झटलेले नाहीत, तर सर्व धर्म समाजासाठी त्यांनी झटलेलं आहे.
हम्म.
आणि येणाऱ्या भविष्यकाळात त्यांना आम्ही सर्व जनता आम्ही त्यांना सहकार्य करू आणि याच्यानंतर भव्य आणि दिव्य अशा मताने त्यांना विजयी करू.
हम्म. ओके.
आजचं जे त्यांनी Buddh vihar बांधलेला आहे त्या बौद्ध विहारानं सर्व धर्माला एक शांतीचा संदेश त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून दिलेला आहे.
हम्म.
आणि एवढेच नव्हे तर मराठवाड्यात 2 नंबरचं हे विहार झालेलं आहे, त्याबद्दल मी संजयजी बनसोडे साहेबांचं मी हार्दिक हार्दिक मनपूर्वक अभिनंदन करतो.
ओके. बर,
सर्व मान्यवरांचंही हार्दिक अभिनंदन करतो.
ठीक आहे. इकडे समोर निलंगा तालुका आहे ना?
माझं गाव शिऊर, तालुका निलंगा.
आता तुम्ही निलंग्याचे आहेत, तुमच्यासाठी एक प्रश्न असा आहे, निलंग्यामध्ये मंत्री महोदय मागच्या बऱ्याच वर्षापासून आहेत निलंगेकर साहेब आहे ना, तर त्यांच्या जर आपण त्यांच्या निलंग्यामध्ये गेलोत आणि आता अवघ्या 5 वर्षापासून मंत्री संजयजी बनसोडे आहेत, आपण उदगीरमध्ये आलोत, जमीन आसमानची तफावत दिसते, दिसते का नाही दिसते?
हो सर. हां, होते सर. हो सर. उदगीरमध्ये फार मोठा फरक पडलेला आहे.
दिसतंय. का बरं तसं वाटतंय तुम्हाला असं?
संजय भाऊमुळे इथं फरक पडला आहे. सर्व धर्म समभाव, संजय भाऊ सगळ्याला घेऊन चालणारे एकमेव मंत्री आहेत असं मला वाटतंय.
एकमेव मंत्री.
लिमराज मारुती कांबळे, किनियल्ला देवी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
कोणतं गाव आहे? उदगीर तालुका आहे.
हो.
बर, मग आता काम त्यांचं म्हणजे विहाराचं तर आहे, आणखी कोणते कोणते कामं सांगू शकता?
सगळेच कामात त्यांनी कोणतंच मागे पुढे ठेवले नाही, ती सर्व समाजासाठी रात्रंदिवस एक कप चहा पिऊन मुंबईसाठी, उदगीरसाठी सगळं कष्ट घेतलेत.
हम्म. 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 हम्म.
तर आपण ह्याच्या पुढं त्यांना पण असंच सहकार्य करा.
हम्म. हम्म.
मी असे धन्यवाद.
आता मला सांगा, आता निवडणुका जवळ आल्यात आणि आता लवकरच निवडणुका जाहीर होतील है ना, या प्रसंगी उदगीरमधून फॉर्म भरण्यासाठी आमदार होण्यासाठी खूप मोठे मोठे लोकांची नावं आहेत है ना, संजय बनसोडेंना परत एकदा इथून चान्स मिळेल त्याच्यामध्ये काय वाद नाही है ना, पण निवडून येतील का?
बरोबर आहे ना? हां, भेटेल भेटेल नाही हो, येणार येणार, 101% निवडून येणार.
काय वाटतं त्याच्यामध्ये? येतील, 101% निवडून येतील.
मी
100% साहेब, 100%.
101 100% आणि जास्तीत जास्त मतांना निवडून येतील मी हे पण अपेक्षा करतो.
ठीक आहे, तर इथं ओके, जास्तीत जास्त मताने ते निवडून येतील असं इथं त्यांना वाटतंय.
जास्तीत जास्त, जास्तीत जास्त.
महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट तुम्ही पाहताय आणि मी आज राष्ट्रपती Draupadi murmu यांच्या कार्यक्रमाच्या बाहेर थांबलेलो आहे. तुम्ही पाहताय सगळ्याच समाज बांधव इथं एकत्रित आलेले आहेत आणि या कार्यक्रमाला इथं उपस्थित आहेत. आपल्यासोबत इथले काही स्थानिकचे लोक आहेत. काय नाव आहे तुमचं?
शेख निसार, मुसानगर, उदगीर, प्रॉपर उदगीर.
गाव कोणतं आहे? म्हणजे उदगीरच तालुका, प्रॉपर उदगीरच.
हां हां.
ओके, तर एकंदरीत तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की आज बौद्ध विहाराचं इथं उद्घाटन झालेलं आहे, काय भावना आहे त्या प्रसंगी, तुम्हाला काय वाटतंय, एक उदगीरकर म्हणून काय वाटतंय?
नाही, उदगीरकर म्हणून अति आनंदाचा क्षण आहे आज.
बर
जे बी काही झालं आज अति उत्साह आहे आणि खास करून जे देशाचे आमचे राष्ट्रपती आहेत ते इथं आल्या म्हणून आमच्या शहरामध्ये अति उत्साह सणवानी वाटतंय.
बर बर बर.
आता उमा चौकापासून मी चालत आलो इथपर्यंत आहे ना, मी लोकांसोबत बोलत आलोय.
जे
इथं येणाऱ्यांमध्ये आणि मध्ये पण मुस्लिम समाजाची संख्या मोठी आहे मला दिसली, महिला असू द्यात पुरुष असू द्यात, तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, इथं मुस्लिम जे आदर समाज आहे समध्याचं काय जातभेद काय नाही, समध्या मिळून मिसळून समध्यासाठी काम केलेला माणूस आहे आता सध्या जे आमदार आहे आमच्यापाशी.
नाही. हा, बर
हां हां.
बर बर बर. आता निवडणुका जवळ आल्यात, मुस्लिम समाजाचा कुठल्या बाजूने कल राहील, तुम्हाला काय वाटतं अंदाज?
नाही नाही, तसं नाही, काम तर भरपूर झालेलं आहे. मुस्लिम समाजाचा कौल पण बनसोडे साहेबाकडून राहील.
बनसोडे साहेबाकडे राहील.
हां, बरोबर आहे.
बर, काय नाव आहे तुमचं?
शेख इस्माईल.
काय करता काम?
काम आपण गॅरेज आपले.
गॅरेज आहे. कुठे आहे गॅरेज?
इथं नांदेड नाक्याला आहे.
बर, कुठल्या टू व्हीलर फोर व्हीलर आहे, कसं आहे?
टू व्हीलर फोर व्हीलर सगळी मोठ्या गाड्या.
सगळंच करता तुम्ही.
हां, समजे मोठ्या गाड्या चालवतात.
बर, मग आता मागच्या 5 वर्षापूर्वी जे उदगीर होतं ना आताचं काय फरक वाटतोय का?
लई फरक आहे.
लय फरक आहे.
आपला डॉक्टर आपल्या हा आंबेडकर पुतळा चालू आहे. इथं गौतम बुद्धचं झालं काम, इथं ब्रिजचं काम झालेलं आहे.
ओके ओके ओके. हा हा हा. बर, पर्टिक्युलर मुस्लिम समाजाच्या काही मागण्या आहेत का उदगीरकरांच्या?
रोडाची सुविधा समधी चांगली झालेली आहे. नाही नाही नाही, समजा आम्हाला समजा आमची सुविधा चालली आहे. आम्हाला लग्नासाठी फंक्शन हॉल पण करून दिलेला आहे. इथं समजा सुविधा झाली आहे आम्हाला.
संजय बनसोडे सरांनी करून दिला.
हा, संजय बनसोडे सरांनी करून दिली.
बर बर बर. एकंदरीत एक आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी पण.
लई आनंदाची गोष्ट आहे, लई आनंद.
बर, आणि रोजगाराच्या संदर्भात युवकांना काय आहेत का संधी इथं उदगीरमध्ये?
संधी आहे ना, आहे संधी आहे, लई संधी आहे.
बर बर बर, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण वेगवेगळ्या लोकांसोबत चर्चा केलेली आहेत, बोललेलो आहोत. एक सिनियर म्हणजे बुजुर्ग महिला आपल्यासोबत येत आहेत. काकू, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कमलबाई.
बरं, काय तुम्ही आता घरी आरामच का सध्या, काय करता?
हां, ओम शांती दाता.
बर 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 बर
शिवपिता परमात्माचे मुरली ऐकिताव, तपश्चर्या करताव.
बर. मग आता आज कसं काय आलो इकडं?
हे आमची बहीण जी आहे.
बर, त्यांचा कार्यक्रम पाहायला आलो.
हां, कार्यक्रम पाहायला आलो.
बर, मग गर्दी तर मध्ये आहे, जागा भेटली का त्यांना? बघता आलं का तुम्हाला?
जागा भेटली नाही. नाही, आता इथं थांबलो घेऊ का?
सकाळी कधी आलतो?
सकाळी 10 वाजल्यापासून चालूच आहे आमचं येणं. शिवाय चौकापासून चालत आला हो काही लेकरू घेऊन.
बर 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 बर. मग राष्ट्रपती साहेबांना बघितलो का नाही
हां, आता असंच बघितलेलं कुठं कुठं.
आता इथं समोरासमोर नाही का?
नाही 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 बघा
बर, मग काय वाटतं तुमच्या इथं उदगीरमध्ये असं कार्यक्रम होले चांगले मोठे, काय वाटतंय?
आता. हां, छान वाटतंय.
छान वाटतंय.
हां.
ठीक आहे, ठीक आहे. संजय बनसोडेंची कधी भेट झाली का?
हो, होत्या की, येतात की सेंटरला आमच्यासारखं.
येते.
हो.
बर, कधी भेटलो, काय बोललो का त्यांना कधी?
हां, बोललो नाही पण कार्यक्रम होतोय सदा. आम्ही त्यांनी एक छान छान.
कसा वाटतंय माणूस, कसा वाटतंय? चांगला आहे का?
चांगला.
ठीक आहे. तर इथं काकूने आपल्यासोबत बोललेले आहेत आणि या सगळ्या चर्चेनंतर आपल्याला असं समजतं की संजयजी बनसोडे जे इथले मंत्री आहेत, महाराष्ट्राचे मंत्री आहेत, तर त्यांचा ग्राउंडला चांगला टच आहे. बऱ्याचशा लोकांसोबत त्यांचे चांगले कॉन्टॅक्ट आहेत आणि लोक पण एकंदरीत त्यांच्या कामावर समाधानी आहेत. येणाऱ्या काळामध्ये पाहण्यासारखं आहे की आता हे मत मतदानामध्ये किती कन्वर्ट होतं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा आपण वेगवेगळे अपडेट या ठिकाणी करणार आहोत आणि जनतेच्या मनातील प्रश्न तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी व्हिडिओ जर्नलिस्ट खईम शेख सर यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी उदगीर.